डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानखुर्द मुंबई येथील गेले पस्तीस वर्षापासून मच्छी व्यावसायिक या ठिकाणी मच्छीचा व्यवसाय करीत आहेत. त्याचसोबत प्रत्येक वर्षी या मच्छी व्यावसायिक तेथे बसण्याचा टॅक्सी भरतात आणि सर्वांकडे पक्के पुरावे पण आहेत. परंतु एवढे सर्व असून देखील गेल्या दोन महिन्यापूर्वी महापालिकेचे अधिकाऱ्यांनी तेथे येऊन या सर्व वीस मच्छी व्यावसायिकांचे बाकडे तोडून त्यांचे सर्व साहित्य त्या घेऊन गेले. या सर्व घटनेचा आढावा ईशान्य मुंबई जिल्हा काँग्रेस कमिटी शिवाजीनगर मानखुर्द विधानसभाचे ब्लॉक अध्यक्ष एकशे बेचाळीस सुनील सुरेश मेनपाल यांनी घेतले आहे. सुनील मेनपाल सोबत सर्व मच्छी व्यावसायिकांनी बृहन्मुंबई महानगरपालिका व सरकारला विनंती केली आहे की त्यांनी यांना त्याच ठिकाणी पक्के गाळे बांधून द्यावे, जेणेकरून या सर्वांचा उपासमारीचा प्रश्न सुटेल. त्यासोबत त्यांनी खात्री दाखवली आहे की खासदार संजय दीना पाटील आणि वर्षा गायकवाड याही त्यांना सहकार्य करण्याचा पूर्ण मदत करतील.
पहले तो मैं बोलना चाहूँगा, जब मच्छी मार्केट है वो मेरे वार्ड में जय हिंद नगर, सोनापुर, अंबेडकर नगर मच्छी मार्केट, और वहाँ का मैं ब्लॉक अध्यक्ष हूँ सुनील मेनपाल। मेरे को जब ये सूचना मिली, मेरे महिला वार्ड अध्यक्ष ज्योत्सना ताई इंगले ये मेरे पास आई और बोले कि हमको बीएमसी वाले परेशान कर रहे हैं, तोड़ रहे हैं, मच्छी लेके जा रहे हैं। तो मैंने उनसे बोला कि एक दिन मैं आता हूँ और देखता हूँ, मुआयना करता हूँ, क्या बात है। तो मैं आया और मैंने मुआयना किया और मेरे को अच्छा नहीं लगा कि हमारे पैंतीस साल से धंधा करने वाले हमारे जैसे मच्छिंद्र गायकवाड़ साहेब, आमचे मामा लागतात, आमची मावशी आहे, सगळे आपले ही परिवार के लोग हैं। तो मच्छी मार्केट वालों को एक फिक्स जगह जगह दी जाए, जो बेचारे उनका लालन पोषण, उनका परिवार चल रहा है। और हम हमारे महाविकास आघाड़ी के खासदार, मेरे को इतना भरोसा है ये जरूर इन मच्छी वालों का सहायता करेंगे और भाव हमारे लिए एनी टाइम तैयार है। और वर्षा ताई का तो हम हम उनके नेतृत्व में चल रहे हैं। और जैसे हमारे जिला अध्यक्ष मनी रॉय जी, उन्होंने मेरे को ऑर्डर दिया कि इस बात को पूरा क्लियर करके उतरना।
मानखुर्द में डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर नगर है, वहां पर गए तीस से पैंतीस सालों से हमारे कुछ गोर गरीब लोग हैं, माछली बिक्री का धंधा करते वो लोग। तो अभी दो महीना से उनको बहुत परेशानी झेलनी पड़ रही है। बीएमसी आ रहे हैं, बीएमसी पुलिस लोग को साथ में लेके आ रहे हैं और उनको तकलीफ दे रहे हैं। अभी गोर गरीब जनता जाएंगे किधर? तो हमारे पास आए, फिर हमने सुनील भाई ने हमने एक निवेदन बनाया और यहाँ पर अलका ससाने मैडम है, उनको निवेदन हमने दे दिया। तो क्या बोले, तुमको हम जो जगह है बीएमसी के है, महाराष्ट्र शासन के, वहां पर आपको परमानेंटली हम जगह पे एक गाला बना के दे देंगे हम आपको और आप उधर धंधा कर सकते हैं। ऐसा आश्वासन हमको अलका ससाने मैडम ने दे दिए है। और हमारा महाविकास आघाड़ी है के साथ कांग्रेस है, हम शिवसेना है, हम सब मिल के उधर पाठपुरावा करके लोगों को हम गाला देने का, उनको पुनर्वसन करने का हम काम करेंगे, हम आश्वासन देते हैं.
उनको भी अर्जी देने.
संजय भाऊ को हमको अर्जी बना हुआ देने के हम अभी दे देंगे, तो वो भी हमको मदद करेंगे. फिर भी हमारे शिवसेना के खासदार है और संजय भाऊ के पास हम जाते तो कभी किसी को नाराज नहीं करते.
मी मच्छिंद्र गायकवाड, मी एकविरेची शपथ घेऊन सांगतो की मी तीस ते पस्तीस वर्षापासून इथं धंदा करतोय आणि जे काय बीएमसीचं टॅक्स वगैरे येतात ते मी भरून देतोय आणि धंदा करतोय. तरी बी आम्हाला दोन महिन्यापासून म्युन्सिपाल्टीवर आमचे सगळे बाकडे, सगळे बादले, कोयते, लाकडे बिकडे सगळे घेऊन गेलेत. आम्हाला आता धंदा करायला आम्हाला दोन महिन्यापासून आमची उपासमार चालू आहे. तरी आम्हाला काहीतरी प्रशासनाने आम्हाला मदत करावी अशी आमची अपेक्षा. आम्हाला काँग्रेस पार्टीचे सुनील मेनपाल आहेत ना, त्यांनी जर आम्हाला थोडा सपोर्ट केला, त्यांच्यामुळे आम्ही आता मीडियापर्यंत आलोय. ते आमच्या पाठीमागे उभा आहेत आणि त्यांनी आम्हाला सर्व करून द्यावं आमची अशीच अपेक्षा आहे.
आमचा धंदा इथे गेल्या नाईन्टी फाय वर्षापासून चालू आहे आणि आमच्या धंद्याला आता बोलतात की इथे बसायचं नाही, गटर बनवलंय, रोड बनवायला लागलेत आणि आम्हाला सांगतात की इथे बसायचं नाही. आम्ही जा कसं राहायचं? एवढे माझे बांधव आहेत तिथे. आम्ही आज आज थोडे येऊन इथे बसलो. कोणाची पण अर्जी गेली तर आम्हाला उठवतात. म्युन्सिपाल्टीवाले आले, आम्हाला बोलतात की इथून ना हे करा, माल नेतात, मच्छी घेऊन जातात, पूर्ण आमच्या धंद्याचं नुकसान करतात. बॉक्स तोड, कोयते वगैरे सगळं काही सामान आमचं चोरीला गेलंय, घेऊन जातात हे लोक आणि मग म्हणतात की आम्ही नाही केलं, वरून कोर्टाची ऑर्डर आहे. आम्ही काय करायचं? आम्हाला कुठेतरी हक मिळाला पाहिजे, आम्हाला न्याय द्या. मच्छी मार्केटवाले आमचे बांधव, सगळ्यांच्या घरात लहान लहान मुलं आहेत, अ, छोटी डिलिव्हरी झालेल्या बायका आहेत, त्यांचं पोट कशावर चालेल? काहीतरी आम्हाला आधार द्या, आम्हाला कुठेतरी मार्केटची सुविधा करून द्या, जेणेकरून मी तर सांगते की आम्हाला या गटावरच मा- मार्केट शेड टाकून द्या. ते दिलं तर आम्ही तुमचे बोलले धन्यवाद, आभारी. कांग्रेस पार्टी तर, तरफ से मैं वर्षाताई गायकवाड़ को भी बोलूंगी कि हमारा जो आपके नेतृत्व के नीचे जो काम चल रहा है वो तो व्यवस्थित आणि सुरळीत पार पडावा, बस.
अरे बाला, काय तुम्हाला सांगायचं, आम्हाला दोन महिन्यापासून एवढा त्रास होतोय की आमचं एक पण सामान ठेवत नाही. फळे नेले, बादल्या नेल्या, लाकडं नेले, कोयते नेले. आम्हाला म्युन्सिपाल्टीचा खूप त्रास आहे. कोण कंप्लेंट करते काय समजत नाही. आम्ही एवढ्या वर्षापासून धंदा करतो, तीस पस्तीस वर्ष झालं, तरी पण आम्हाला कुठले, आम्ही एवढे कार्यकर्ते येतात, त्यांच्याजवळ लेटर पाठवतो, फॉर्म भरून देतो, पण आमची कोणी सोय करत नाही. आता आम्हाला काहीतरी न्याय मिळाला पाहिजे.
सध्या तुमची मागणी काय?
आम्हाला मच्छीचं मार्केट बांधून दिलं पाहिजे.
हम लोग इधर पे मच्छी मार्केट में मानखुर्द आंबेडकर नगर नंबर गली दो हम धंधा लगाते हैं तीस पैंतीस साल से. म्युनिसिपालिटी आता है, मछली उठा के लेकर जाता है, कोई भरा भरल बॉक्स लेके जाता है, बाकड़ा लेके जाता है, कोयता लेके जाता है, सब परेशान करता है म्युनिसिपालिटी वाला. दो रुपया से लेके ढाई सौ दो सौ तक का पावती हम लोग के पास है. कौन हम लोग के परेशान करवा रहा है, कौन परेशान कर रहा है? मेहरबानी है, हम लोग के जगह मिलना चाहिए, इसी जगह पे मिलना चाहिए, या ढेर या थोड़, हम लोग यहीं पर रहेंगे, हम लोग कहीं नहीं जाएंगे. नमस्कार.
हम लोग यहाँ तीस साल से धंधा लगा रहे हैं और म्यूनसिपालिटी बहुत तबाही मचा रहे हैं, माल भी लेके जा रहे हैं और उसके बाद सामान भी नहीं मिल रही है. बहुत नुकसान कर रहे हैं म्यूनसिपालिटी वाले.
सनी मेहरुलसह Madhuri Kamble, news seven today, Mankhurd, Mumbai.